नमस्कार, मी रेवती वालझडे, सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत. झोमॅटोने नुकतीच ग्राहकांसाठी प्युअर व्हेज फ्लिप सेवा लॉन्च केली आणि लगेचच नव्या वादाला सुरुवात झाली. या वादानंतर झोमॅटोचे सीईओ प्रदीप गोयल यांनी त्यात बदल करण्याची घोषणा देखील केली आहे. काय आहे हा वाद, जाणून घेऊया. शंभर टक्के प्युअर व्हेज ग्राहकांसाठी प्युअर व्हेज मोड सेवा सुरू केली. यावर अनेक ग्राहकांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया. नव्या सेवेअंतर्गत व्हेजिटेरियन ग्राहकांसाठी ग्रीन कलरचा ड्रेस कोड घातलेला पार्सल बॉय पार्सल देणार आहे. सोबतच प्युअर व्हेजिटेरियन ग्राहकांसाठी त्यांच्या लिस्टमध्ये फक्त प्युअर व्हेजिटेरियन हॉटेल्सच दिसणार आहेत आणि यापुढे व्हेज आणि नॉन व्हेज एका बॉक्समधून डिलिव्हरी केले जाणार नाहीत असं देखील झोमॅटोने निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाला झोमॅटोचे अनेक ग्राहकांनी नापसंती दाखवली आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे की व्हेजिटेरियन लोकांसाठी प्युअर हे विशेषण लावणे भेदभाव करण्यासारखे आहे आणि त्यामुळे ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या वेळी जेव्हा एका ग्राहकाने झोमॅटोला विविध रंगाचे ड्रेस कोड ठेवायला सांगितले तेव्हा दीपेंद्र गोयल यांनी सांगितलं होतं की जेवणाला कोणताही धर्म नसतो. मग आता हा त्यांचा विचार कुठे गेला असा प्रश्न India Federation of Best Transport वर्कर्सचे अध्यक्ष शेख सलाउद्दीन यांनी हा प्रश्न उपस्थित केला. या वादानंतर दीपेंद्र गोयल यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर एक पोस्ट शेअर केली होती. यात त्यांनी असं म्हटलं होतं की लाल आणि हिरव्या या दोन रंगांच्या पोशाखांचा वापर डिलिव्हरी पार्टनर्समध्ये भेदभाव निर्माण करणारा आहे. ही गोष्ट आमच्या पटकन लक्षात आली नाही. हा भेद दूर करण्याचा निर्णय आम्ही घेत आहोत. आमचे व्हेज व नॉनव्हेज सर्व डिलिव्हरी पार्टनर्स पूर्वीसारखे लाल पोशाखातच दिसतील असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.